यार. आणि हा मंदिर छोटूसा. आणि इकडं मंदिर आहे भाई, विठ्ठलाचं मंदिर आहे, स्वामी समर्थांचं मठ. आज हल्दी पण आहे आपल्या गावात. तुम्हाला दाढी बिटी सगळं करायला लागेल मला. निघतो, तुम्हाला भेटतो. ते मम्मी आमची आणि ही बघा कविशा तर बाय, कविशा तर बाय बाय the कविशा. असं कर. आणि मोनिका मात्र आता थोडा वेळ आंघोळ करल, करशील नाही बाय, बुरशील आता अशी. काय तो आता पेनला जायला अर्जंटमध्ये काम आलं करतो. बघ कोण सोबत येतं का, मोनू सोनू मोनू कोणतरी सोबत. सो तिकडचे नजारा पण दाखवतो थोडंसं सोबत आणि एन्जॉय करा बस, अजून काय नाही. काहीच मी आता निघालो पेनला आणि माझ्यासोबत आहे चिंगू मुंगूचा भाऊ मुंगू आणि मुंगूला घेऊन मी निघतो आता direct on the way. So cinematic सगळे दाखवतो तुला, आता ब्लॉग एन्जॉय करा. आम्ही आलो फिरायला. फिरायला म्हणजे असं टाइम कामासाठी आलो, पण समोरचा व्ह्यू बघा तुम्ही. आयच्या गावात डुकरा लेकराचे पोर आहेत रे, कडक व्ह्यू आहे, जबरदस्त.
हवा पण
एक नंबर रे बाबा. बोर्दा पण दिसतोय तो, दिसत ना बोर्दा पेन असे सगळे गाव दिसते ना. पण मजा खूप येते. कारण की हा व्ह्यू बघा तुम्ही. आम्ही आहेत आता अमरापूरच्या वरती डोंगरावरती, अमरापूर फाट्याच्या या साईडला, जोहा कलवा त्या साईडला. इकडे सुबड्या तुला काय वाटतं?
काय वाटतं मला?
आता मी निघतो इथनं, कारण की भरपूर उशीर झालाय. समोरचा आपले किल्ले बघा, कर्नाळा किल्ला आहे, प्रबळगड पाठीमागे त्याच्या, हा माणिकगड आहे आणि हा डोंगर आहे उरण साईडचा खारपाट. आता आम्ही इथनं निघतो ना पेनला, कारण की जरा पोट पूजा करू दे, कारण की भुकाला अंगाला काहीच नाही लागला अजून.
मला वाटलं जास्तीत जास्त 15 मिनिटं थांबू, तर 2-3 तास इकडेच थांबू.
एक तर झाला लिंबू तर बघ तिथे काला असा दिसतो, काले ए काले दिसतो, काला दिसतो नसतो तो. तो लिंबूचा दाखव, उसाचा रस पिते. थांबले एक्सप्रेस हायवेवरती, मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे थांबले आपल्या फाट्याच्या इथं.
काय?
येस, भूक लागली.
पहिले पेट पूजा करतो सगळं काय खाऊन घे.
हे तुला तिखट चटणी नाही पाहिजे?
ए, मला गोड दे बाबा फक्त.
ते जास्त जगतात.
हा.
जे माणसं तिखट खातात ते जास्त जगतात.
मी लवकर भरणार नाही, मला प्रश्न आहे.
नाही मला तर मी मारेन.
तुला मी मारेन काड्या ढोकला.
हे झालं.
काय थोडी झाल ना, थोडी थोडी झाल.
हे जेवण आहे.
आम्ही आलो साई समर्थांच्या मठामध्ये, स्वामी समर्थांच्या. आणि इथे साई साई मंदिर आहे, द्वारकाधीश मंदिर आहे, भरपूर सारे मंदिर आहेत. आत्ता स्टेशनच्या जस्ट पुढं आहे. सो स्टेशनच्या नाही, फाट्याच्या खारपाड्यावरनं रस्ता आहे मुंबई गोवा हायवे, तिकडून आलो. आता मंदिर इथं आहे, स्वामी समर्थांचं मठ. तर स्वामी समर्थांचं मठ आहे. तर आपण आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊ. पाय वाजता बघ.
आज जाम जाम बरं वाटतं बा. कारण की आरती बिरती करायला भेटते का नाही, एवढं का नव्हतं भाई.
तुला काय नाही, आमचं तसंच आहे. आंघोळ झाल्यावर कुठलं जायचं नसतं झाल्याशिवाय.
पैसा लागला. आरती दोन्ही पण आरती भेटल्या, साईबाबाची पण भेटली आणि स्वामी समर्थांची पण भेटली.
बरोबर टायमिंग
टाईम एकदम मेहनत झालं यार. आणि वातावरण खूप शांत आहे, एवढं भयानक वातावरण आहे म्हणजे शांत मन भरून आलं. खालती जाऊ, थोडं दर्शन बिर्शन घेऊ. हे बघ, इकडं मंदिर छोटंसं आणि खाली विहीर आहे, भरपूर काय बघण्यासारखं आहे यार. चला आपण दर्शन घेतले आणि आता दुसरीकडे आले. केल्याची बॅग बाजूलाच पाताळगंगा रिव्हर आहे. दिसलं तुला रिव्हर? रिव्हर दिसलं? रिव्हर त्याला नदी दिसली ना समोर बघ.
ना. ठीक आहे.
वातावरण खूप भारी यार. आणि हा मंदिर छोटूसा. स्वामी गजानन महाराजांचं मंदिर आहे. आणि इकडं मंदिर आहे भाई, विठ्ठलाचं मंदिर इकडं.
अरे वा.
किती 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 छोटे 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 मंदिरं बघा ना यार, कडक वाटते. आणि बऱ्याच लोकांना माहीत नाही, पण बऱ्याच लोकांना माहिती पण नाही असं गोष्टी होत्या. बाजूला विहीर आणि इकडे विठ्ठलाचं मंदिर. फुल फिरायला आले, आम्हाला परमिशन आहे, परमिशन आहे की नाही माहिती आम्ही फिरतोय.
शी, घाणेरड्या.
हे इकडे आहे पब्लिक मंदिर इकडे पण आहे. अरे शपथ, किती गुपित मंदिर आहेत, भारी रे. इकडे विहीर आहे बाजूला.
त्यातला पाणी आहे.
हा बाई, एन्जॉयमेंट फुल आहे इकडं, टेन्शन नाही, एकदम फुल एन्जॉयमेंट आहे. काय यार, अनएक्सपेक्टेड मंदिर आहे बघा. बाजूला पाताळगंगा रिव्हर तिथपर्यंत पूर्ण भरून येते पावसाळ्यामध्ये. पाण्यात अटके बसतात आमचे वेगळे. पण हे मंदिर बघा किती शांत आहे.
कोणालाच करायला बी नाही.
हा नाही.
आंब्याचे झाडं पण कुठे इथपर्यंत भेटले आज.
ही पोपट पोपट बघूया.
कुठे पोपट भाऊ?
पोपट नाही, वेगळा पक्षी आहे.
काम.
वाव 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 यार, यायचं असेल तर आपट्यापासून 4 किलोमीटर.
5 ते 10 मिनिटात.
10 मिनिटाचं अंतर आहे, जास्त नाही. पण एवढ्या गलचीमध्ये ना, खतरनाक गलचीमध्ये, निसर्गाच्या सानिध्यामध्ये. बघा ना, बाजूला हिरवं हिरवं झाडं आहेत आणि एक गलीची वाट आहे. इथं देवाचं स्थान. हा बघा केल्याची बाग आणि हा चिंटू मामा. ब्लॉग तर कसे आता डेली प्लॅन आहेत ना, म्हणून आता काय कुठेतरी फिरायला जायचं. आता नारळाची बाग, इथं विहीर.
अशा भरपूर जागा त्यांनी टाकले नाही अजून, पेंडिंग वर.
पेंडिंग ब्लॉग आहेत, पेंडिंग ब्लॉग आहेत माझ्या अजून, जे महिना महिना पेंडिंगच आहेत. सो आता आपण जाऊ दुसरीकडे. आणि हे आहे हे मठ, कारण की अशा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी येऊन तुम्ही पण बघू शकता, कारण की इथे फिरण्यासारखं भरपूर आहे, थंड.
तू चल पुढे पुढे, तुझा काढतो पाठीमागे.
अजून काढायची, देवाची काढायची, मंदिर दाखवतो.
जा, दाखवू ना. मी अंगात नाही केलं केलंच नाही.
एक एक पॉईंट होता इकडे, कसं मनाला शांती वाटते, समाधी राहणे. आणि इकडे स्वामींबद्दल भरपूर गोष्टी लिहिल्या, स्वामींच्या नावाच्या. एक एक पायरी तुमच्या सारे स्टेप बाय स्टेप होणारे काही कदाचित अनर्थ जर सोबत असेल स्वामी समर्थ. ओके, रोज एक फुल लूट आहे आमची, कारण की देवदर्शन बघायचं तुम्हाला. हमारे सबके प्यारे कृष्ण जी. काय धूप है यार, मन भोर गए ना.
ਬਣ ਠਣ ਕੇ ਮੁਟਿਆਰਾਂ ਆਈਆਂ ਪਟੋਲਾ ਬਣ ਕੇ, ਕੰਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਿੱਪਲ ਪੱਤੀਆਂ, ਬਾਹੀਂ ਚੂੜਾ ਖਨਕੇ।
ते मंदिर. आणि आता आम्ही चाललो बाहेर. तर वातावरण बघा काय यार, चुम्मा रे, कारण की शांततेचं वातावरण फुल. आम्हाला तर लय आवडतं ते. श्री लीला समाधी मंदिर, आतमध्ये समाधी मंदिर. कडक यार. तुम्हाला समोरचे मंदिर छोटे छोटे आहेत ते दाखवतो. भरपूर मंदिर आहेत फिरण्यासारखे इथे. पूर्ण मग हे शिवलिंग आहे. वो देखो, छोटासा शिवलिंग.